हां, तर चुनखडी जमिनीमध्ये काय होतं की सोयाबीन पिवळी पडते आणि चुनखडी जमिनीमध्ये सोयाबीन पिवळी पडल्यानं शेतकऱ्यांचा प्रश्न असतो किंवा चुनखडी जमिनीमध्ये आमची चुनखडी जमीन आहे, आम्ही सोयाबीन पेरणार आहे तर काय केलं पाहिजे? तर चुनखडी जमिनीमध्ये सुरुवातीला आपल्याला त्यामध्ये काय होतं की जे न्यूट्रिएंट बॅलन्स आहे तो बिघडलेला असतो आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही. तर आपल्याला त्या ठिकाणी शेणखत टाकणं गरजेचं आहे, त्याचबरोबर गांडूळ खताचा किंवा कंपोस्ट खताचा वापर करणं गरजेचं आहे, जो पेरणीच्या अगोदर करायचा आहे. पेरणी करताना आपण जे खत पेरणार आहे ते आपण 10-26-26 त्यासोबत युरियासुद्धा वापरू शकता. आणि पेरणी करताना एकाच वेळी जास्त खत न वापरता टप्प्याटप्प्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला देणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण झिंक सल्फेट आणि फेरस सल्फेटचा वापर करणं गरजेचं आहे, कारण की त्या ठिकाणी सल्फर आणि झिंक आणि फेरसची कमतरता जास्त प्रमाणात असते चुनखडी जमिनीमध्ये. त्याचबरोबर आपण पेरणी करताना जास्त खोल नाही करायची, वरच्या वर पेरणी करायची. आणि अमोनियम सल्फेटचा वापर आपण 15 ते 20 दिवसांनी जर केला तर त्या ठिकाणी पिकाला लगेच नत्र उपलब्ध होतं आणि पिकाची वाढ चांगल्या प्रमाणात होते. परंतु काय होतं की आपण त्या ठिकाणी जर बेडचा जर वापर केला चुनखडी जमिनीमध्ये त्याचासुद्धा आपल्याला चांगला फायदा होतो. कारण काय होतं की पाण्याचा निचरा लवकर होतो आणि न्यूट्रिएंट अपटेक चांगलं भुसभुशीत राहते आणि न्यूट्रिएंट अपटेक चांगलं होतं. 15 ते 20 दिवसांनी आपण गांडूळ खताचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करू शकता. अशा प्रकारे जर आपण त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला चुनखडी जमिनीमध्ये सुद्धा चांगलं उत्पादन घेता येतं.